बघा, एक वस्तू छापील किमतीवर 10% सूट देऊन विकली तरी सुद्धा दुकानदाराला 20% नफा होतो. जर वस्तू सूट न देता विकली असती तर छापील किमतीच्या किती टक्के नफा झाला असता? प्रश्न सोडवायचा कसा सर? लक्ष द्या लेकरांनो, वस्तूची छापील किंमत, वस्तूची छापील किंमत, वस्तूची छापील किंमत 100 रुपये. लक्षात घ्या, जर वस्तूची छापील किंमत 100 तर खरेदी किती, हा प्रश्न मनाशी करा. त्याचं एक सूत्र आहे, जसं की छापील किंमत बराबर खरेदी किंमत कंसामध्ये 100 अधिक व्यवहारात झालेला शेकडा नफा आणि भागीला स्वरूपात 100 वजा व्यवहारात दिलेली शेकडा सूट. हे खरेदी किंमत छापील किंमत काढण्याचे सूत्र आहे. जर एक वस्तू आहे जिची छापील किंमत 100 आहे तर खरेदी किती बाबा? या छापीलच्या ठिकाणी 100 का मांडले सर? तर छापील किंमत उदाहरणार्थ 100 बाबा. आता आम्ही उत्तराप्रत पावलं टाकत आहोत, लक्षपूर्वक काळजीपूर्वक ऐका. खरेदी किंमत काढायची सर, व्यवहारामध्ये गणित म्हणते की एक वस्तू 10% सूट देऊन विकली तरी सुद्धा दुकानदाराला किती? 20% नफा होतो. म्हणून हा कंसामध्ये 100 सोबत झालेला नफा 20% अधिक स्वरूपात छेदस्थानी व्यवहारामध्ये दुकानदारानं 10% सूट दिली म्हणून ही सूट वजा स्वरूपात 10. लेकरांनो लक्ष द्या, हे 100 घ्या खाली असेच, इथं खरेदी सोबत हे पद गुणीला आहेत, ही बेरीज करून मांडा 120, छेदस्थानी वजाबाकी 90, मग आता 30 तिरी 90, 30 गुणीला 4 120. आता हे पद इकडे येताना गुणीला स्वरूपात मांडावं लागते लेकरांनो. हा गुणाकार 100 गुणीला 3 किती होतो, किंवा इथं 100 सोबत गुणीला 3 घ्या. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. आता हे 4 अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावी लागते, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागतील, वजा असेल अधिक स्वरूपात मांडावी लागते, अधिक असेल वजा स्वरूपात मांडावी लागते, गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते, भागीला असेल गुणीला स्वरूपात मांडावी लागते. ह्या काही गोष्टी. आता हे 3 छेदस्थानी आहेत, अंशस्थानी मांडले वाघ सर, अंशस्थानी 4 आहेत, छेदस्थानी मांडा सर. समोर ही खरेदी. आता हा भाग गेला सर 25, म्हणजे 25 गुणीला 3 बराबर काय हो खरेदी, 25 तरी 75 रुपये ही त्या वस्तूची काय सापडली खरेदी. आता गणित काय म्हणते, जर वस्तू सूट न देता, जर वस्तू सूट न देता विकली तर छापील किमतीच्या किती टक्के नफा झाला असता. वस्तूची छापील किंमत 100 रुपये सर, ते तिकडे आम्ही कोपऱ्यात मांडले. जर वस्तू सूट न देता विकली म्हणजे आता विक्री किती बाबा, सूट द्यायची नाही, अर्थातच विक्री हीच 100 रुपये, तर छापील किमतीच्या किती टक्के नफा झाला असता. अर्थातच वस्तूची खरेदी 75 आहे, छापील किंमत 100 आहे, 100 मधून 75 वजा 25 रुपये काय झाला असता, नफा झाला असता. मात्र हा छापील किमतीच्या किती आहे, छापील किंमत आहे 100 आणि नफा किती आहे 25. छापील किमतीच्या हा नफा किती आहे तर त्याचं उत्तर 25%. 25 हे 100चे 25% आहे, म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर काय तर 25%. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा, फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
शेकडा नफा, शेकडा तोटा, छापील किंमत आणि सूट या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.